लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीचे मतदान काल पार पडल्यानंतर सर्व 15 मतदारसंघांची निवडणूक प्रक्रिया कोठे होणार याची यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तेथे संचार निर्बंध देखील जारी करण्यात आलेले आहेत. तर मतमोजणी केंद्रांवर एक नजर टाकूया. नांदगाव येथील मतमोजणी ही नवीन तहसील केंद्र या ठिकाणी होईल. मालेगाव मध्यची मतमोजणी छत्रपती शिवाजी जिमखाना या ठिकाणी होईल. मालेगाव बाह्य गव्हर्नमेंट वखार महामंडळ मालेगाव, बागलान पंडित धर्मा पाटील मराठा हायस्कूल या ठिकाणी. कळवणची मतमोजणी ही नवीन मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीत होईल. चांदवड नवीन प्रशासकीय इमारतीत ITI road या ठिकाणी होईल. येवला शासकीय पैठणी क्लस्टर अंगणगाव, सिन्नर तहसील कार्यालय सिन्नर, निफाडमधील मतमोजणी ही निफाड मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीत होईल. दिंडोरीतील मतमोजणी ही नवीन कला आणि विज्ञान महाविद्यालयात होणार आहे. तर नाशिक पूर्व विधानसभा मतमोजणी ही विभागीय क्रीडा संकुल अडगाव नाका येथे होईल. नाशिक मध्यची दादासाहेब गायकवाड सभागृह भाभानगर, नाशिक पश्चिमची राजे संभाजी महाराज स्टेडियम, देवळाली येथील जिल्हा EBM गोदाम पिंपरी सय्यद या ठिकाणी मतमोजणी होईल. तर इगतपुरी येथील मतमोजणी शासकीय माध्यमिक कन्या विद्यालयात होणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.